नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. मिरचीला सगळ्यात जास्त मोठा आता सध्याच्या घडीला म्हणजे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे ब्लॅक थ्रिप्सचा येतो आहे. तर तुम्ही बघू शकता, ब्लॅक थ्रिप्स या मिरचीचा पूर्ण वर आलेलं आहे. एका एका फुलामध्ये जी लपण्यासाठी जागा, ब्लॅक थ्रिप्स बऱ्यापैकी ब्लॅक थ्रिप्स आलेलं आहे. तर यासाठी आपल्याला उपाय म्हणून तुमचं कालीचक्र, दमनेल आणि त्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्राईड हे तिन्हीचं मिश्रण करून आपल्याला गच्च फवारणी करायची. ही फवारणी आपल्याला 8-8 दिवसाच्या अंतराने दोनदा ही फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा नक्कीच थ्रिप्सला कंट्रोल येईल. त्याचं प्रमाण तुम्हाला कालीचक्र दमन ही पंपाला तुम्हाला 100-100 ml घ्यायचं आहे आणि इमिडा तुम्हाला पंपालाही 20 ml घ्यायचं आहे आणि तुम्हाला पूर्ण दाट फवारणी करायची, गच्च फवारणी करायची. 7 ते 8 दिवसाच्या अंतराने हीच फवारणी आपल्याला रिपीट करायची, जेणेकरून नक्कीच तुम्हाला ब्लॅक थ्रिप्सला कंट्रोल मिळेल. धन्यवाद.